नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत राजूर गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये. मित्रांनो, रविवारचा बाजार आज भरगच्च असा बाजार भरलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्याचे बैल बाजारामध्ये आलेले आहे. आपल्यासमोर नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आपलं?
जाबेर पठाण.
जावेर पठाण.
केऱ्हाळा, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
जिल्हा औरंगाबाद. दादा, कसे आहे दातात हे?
हे सहा आहे दादा, हे सहा आहे, ते सहा आहे.
हे सहा दात, हे सहा दात, ते सहा दात.
ते बी सहा दात. आठ बैल आहे.
आठ बैल आहे का?
चला दादा.
तर हे कामाला कसे आहे दादा?
गाडीला वखराला.
गाडीला वखराला चालू आहे.
हा हा.
आणि माराची संपूर्ण गॅरंटी आहे?
पूर्ण गॅरंटी, माराची, उन्हाळ्याची, बसाची सगळी गॅरंटी भेटन तुम्हाला.
आणि बर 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 बरं, हे कसे?
हे बी करतात हे बैल.
कर्जात झालेले काम कामाची गॅरंटी यांची पण.
हा, याची गॅरंटी, कामाची गॅरंटी गाडीला.
बरं.
ते बी ते सहा आहे.
आणि हे सहा सहा दात, यांची पण कामाची गॅरंटी राहील फुल, मारणार नाही, यांची पण गॅरंटी राहील.
हा हा.
हो हो, सगळी गॅरंटी.
बरं, त्यांचे काय सांगायचे?
त्यांचे 72 आहे, कमी जास्त होऊन जाईल.
यांचे
यांचे 65,000.
62, हे पण कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
आणि यांचे
यांचे 75,000 आहे, कमी जास्त होऊन
सांगायचे? यांचे 75 आहे मित्रांनो, हे पण कमी जास्त होऊन जाईल व्यवहारात. यांचे 62,000, हे पण कमी जास्त होऊन जाईल. आणि यांचे 72,000, हे पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
72,000 आहे. हा,
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8669082424.
8669 08 24 24 नंबर आहे मित्रांनो शेडचा.
08 24 24.
अशा भरपूर जोड्या त्यांच्याकडे असतात आणि भरपूर बैल भेटतात, खिलार.
भरपूर बैल भेटते आपल्याकडे. माळवी बैल, गावरान बैल, खिलार, भरपूर बैल भेटते. घरी बी 10-15 बैल आहे अजून.
बर बर बर.
हा,
जर शेतकऱ्यांना कोणाला जर बैलजोड आवडल्यास लागल्यास निश्चित त्यांना कॉल करा मित्रांनो. भरपूर अशा जोड्या त्यांच्याकडे असतात.
बाबर काय काय चालू
नाही, टांग्याला यायला चालू आहे.
टांग्याला चालू आहे का? हो, बिंदात वासर आहे ना हे?
हो, बिंदा.
हो. काय किंमत आहे यांची?
52,000.
52,000. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाईल. अजून जोड्या आहे का? ते तुमचेच आहे का?
हा.
त्यांचा व्हिडिओ घेतला आपण.
किती दात आहे?
दात काढा किती?
कडदात झालेलं आहे.
हा, दात काढून घ्या. सहा दात, एक चार दात पाहून घेते ना ते लोक. दात पाहून घ्या.
कडदात झालेलं आहे.
सांडू मामाचे बैल आहे.
असं आहे का? दावण त्यांची आहे का? हा पण कडदात झालेला आहे.
ते मग
नमस्कार.
काय म्हणता सांगा तुम्ही?
बस माझ्या मी बाया कसे दातात?
मजा. आता सासा आहे.
सहा सहा दात आहे का? कामाला
कामाला गाडी वापरायला चालू आहे.
गाडी वाखराला चालू आहे.
हा
माराची वगैरे संपूर्ण गॅरंटी.
हा, संपूर्ण गॅरंटी.
किती जोड्या आहे आज?
आज पाच आणले.
असं आहे का? सांगा मोबाईल नंबर तुमचा.
घ्या, 7843 08 62 61.
7843 08 62 61. अशा जोड्या आहे मित्रांनो शेटकडं. जोड्या जर आवडल्यास कॉल करा.
अरे ते आता ते एकामेकाची ओळख असल्याशिवाय आता मी तुम्हाला डायरेक्ट सांगितलं, माझ्या देवाने ओळखीचे.
नमस्कार भैया,
नमस्कार.
कसे दातात?
कडदात करू.
कडदात करू लागले का?
हा
आणि ते पण तुमचेच आहे का?
हा, ते पण आपले.
ते कडदात करू लागले का?
8 8, हे दोन, हे दोन, हे दोन, ते दोन,
8 जोड्या आहे मित्रांनो यांच्याकडे, 4 जोड्या.
चार जोड्या.
आणि हे कसे दातात?
कडदात.
कडदात. कामाला कसे?
कामाला उभाट झाली.
संपूर्ण गॅरंटी कामाची, मारणार नाही यांची पण गॅरंटी.
माराची, झुलाची, बसाची, उन्हाळ्याची पुरी गॅरंटी.
यांची पण संपूर्ण गॅरंटी.
यांची बी संपूर्ण गॅरंटी.
यांची काय किंमत आहे?
त्यांची 75,000, 65,000,
75,000. यांची 65. त्याची या तिन्ही जोड्याची संपूर्ण गॅरंटी आहे, मारणार नाही यांची पण गॅरंटी.
70,000, संपूर्ण गॅरंटी. हो, कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
967307 07 2310.
9673 07 2310 हा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा. भरपूर अशा जोड्या त्याच्याकडं असतात नेहमी रविवारच्या बाजारामध्ये. आणि जोड्या जर आवडल्यास कोणाला लागल्यास त्यांना कॉल करू शकता तुम्ही. कुठले आपण?
सोयगाव देवी.
सोयगाव देवी. अशा बैल जोड्या आहे मित्रांनो त्यांच्याकडं, संपूर्ण गॅरंटी सांगतात ते जोड्याची.